ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला वेदांनी सांगितलेल्या आणि आत्मरूपात वसलेल्या ज्या रूपाचे वर्णन करता करता शेवटच्या अध्यायात ज्ञानेश्वर त्याच विश्वात्मक विश्वव्यापक असून विश्वाहून निराळ्या देवाला आपण केलेल्या ज्ञानेश्वरी रूपी वाग्यज्ञाचे फलस्वरूप म्हणून पसायदान प्रसाद मागताना म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडवतयान सत्कर्मी रती वाढो, भूतान परस्परे जडो मैत्रजीवांचे. ज्या व्यक्ती खळ वाईट प्रवृत्तीच्या आहेत त्यांच्यातील खलत्व वाईट प्रवृत्ती नुसतीच नष्ट होवो नव्हे तर त्यांची प्रवृत्ती सत्प्रवृत्तीत परावर्तित व्हावी आणि ह्याची फलश्रुती म्हणजे सर्वच व्यक्ती सर्वांचे मित्र होवोत. जिथे भगवंतांनी विनाशायचे दुष्कृताम दुष्टांचा नाश करण्यासाठी मी जन्म घेतो असे म्हटले, त्याच भगवंताकडे ज्ञानेश्वरांनी प्रेमबुद्धीने असा प्रसाद मागितला.
दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्येन पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात तीन. वेदांनी गायलेला तमसो मा सद्गमय, ज्याप्रमाणे आगीचा धर्म जाळणे, नदीचा प्रवाहित राहणे, त्याचप्रमाणे मानवाचा माणुसकीचा धर्म आपण मानला आणि त्याचा प्रत्यय प्रत्येकाच्या जीवनात आला तर त्या धर्मरूपी सूर्याच्या प्रकाशाने विश्वातील प्रत्येकाचे जीवन उजळून निघेल. ह्याचा परिणाम असा होईल की ज्याला ज्याला जे जे हवे ते मिळेल. कारण जर एका व्यक्तीची मागणी ही जर धार्मिक असेल तर ती दुसऱ्या व्यक्तीचे कर्तव्य असेल. आणि इथे तर माऊलींनी प्राणीजात असे बोलून जगातील यच्चायत प्राणीमात्रांच्या धर्माची ग्वाही दिली आहे. निर्मळ मनाने अखिल विश्वाच्या कल्याणासाठी एका भक्ताने हात जोडून प्रत्यक्ष जगन्नियंत्याकडे केलेली विश्वप्रार्थना म्हणजे पसायदान. मनात व्यक्तींचीतही आपपरभाव न ठेवता शुद्ध आणि निरागसतेने परमेश्वराकडे विश्वकल्याणासाठी केलेले आर्त मागणे म्हणजे पसायदान. आपले इवलेसे हात पसरून त्या उंजळीत परमेश्वराकडे असं देण्या मागणं की ज्यामुळे अखिल विश्वात शांती, समृद्धी, ज्ञान आणि समाधान कायमस्वरूपी नंदावे ह्यासाठी केलेली प्रार्थना म्हणजे पसायदान.
पसायदान ही प्रार्थना आहे. या प्रार्थनेचे वैशिष्ट्य हे की ती धर्म, पंथ, काल या सर्वांच्या पलीकडे आहे. सर्व आणि सर्वकालीन मानवांसाठी केली गेलेली ती प्रार्थना आहे. संत ज्ञानेश्वर यांनी चराचर व्यापलेल्या परमेश्वराकडे मागणे मागितले आहे. येथे कोणाही विशिष्ट देवतेचे नाव घेतलेले नाही, कोणत्या विशिष्ट पंथाचाही निर्देश केलेला नाही. हा ईश्वर विश्वात्मक आहे. ज्ञानेश्वरांची ईश्वरासंबंधी कल्पना या प्रार्थनेत साररूपाने आलेली आहे.
मानवजातीच्या व्यवहारातील सर्व अनिष्ठे ज्या प्रवृत्तीतून उत्पन्न होतात ते खलत्व. माणसांची ही खलवृत्ती व्यक्तिगत व सांघिक स्वरूपात कार्य करीत असते. सर्वत्र मंगलाची स्थापना व्हायची असेल तर हे खलत्व नष्ट व्हायला हवे. ज्ञानेश्वर मानतात की ही खलवृत्ती निसर्गदत्त नसून परिस्थितीजन्य आहे. माणसांची वृत्ती ही एक सचेतन शक्ती आहे. तिला योग्य कार्य मिळायला हवे. तर यासाठी खलत्व नाहीसे व्हायला हवे. मैत्र म्हणजे निस्वार्थी सर्वव्यापी प्रेम. हेच मानवी जीवनाचे, संस्कृतीचे आधारभूत सूत्र होईल. इतिहासातील सर्व प्रेषितांनी आणि संतांनी हाच संदेश जगाला दिला आहे आणि प्रसंगी त्यासाठी प्राणार्पणासह सर्व प्रकारचे शासनही स्वीकारलेले आहे.
दुष्कर्म नाहीसे होऊन सर्व विश्व आपापल्या कर्तव्याच्या जाणीवेने कार्यरत असणे अपेक्षित आहे. इच्छा कोणतीही असो, ऐहिक वा आध्यात्मिक, व्यक्तीच्या वा समाजाच्या जीवनात त्यामुळे संघर्ष होता कामा नयेत. असे सज्जन सर्वांचे आप्त होवोत आणि विश्वात्मकाची उपासना करोत, असा आशय यामध्ये आहे. ज्ञानेश्वरांचा भाव हृदय परिवर्तनावर दिसतो. मानवी मनाला आंतरिक आनंद लाभावा, सर्वांना अनन्यसाधारण शांती मिळावी यासाठी ही प्रार्थना आहे. देवाला येथे विश्वात्मक असे विशेषण लावले आहे. जगाला परमवस्तू वाचून वेगळे अस्तित्व नाही असे दर्शन ज्ञानेश्वरीत अखंडपणे आलेले आहे. यामध्ये गुरु हाच परमेश्वर असाही एक विचार दिसून येतो. पापी, दुराचारी याऐवजी यामध्ये खल हा प्रवृत्तिवाचक शब्द वापरलेला दिसतो. ज्याला आत्मोन्नती साधायची आहे त्याने आपल्यातील वाईट वृत्तींचा बीमोड करायला हवा. सत्संगतीने स्वभावदोष दूर होऊ शकतात. व्यक्तीच्या विकृतींवरील सोपा आणि सहज उपचार सुसंस्कारांचा आहे. तयान सत्कर्मीन रती वाढो म्हणताना त्यात कर्माविषयीचा शास्त्रचर्चित अर्थ सूचित करायचा आहे. वैयक्तिक स्तरावर सत्कर्माचे प्रेम आणि सामाजिक स्तरावर सर्वांबद्दल प्रीती वाटली पाहिजे. हे घडले तर व्यक्ती आणि समाज यांचे ऐक्य होण्यास उपयोगी ठरेल.
दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. दुरित म्हणजे पाप, तिमिर म्हणजे अंधार. पापरूपी अंधाराचा नाश होवो. सगळ्या विश्वाने स्वधर्मरूपी सूर्याच्या प्रकाशात पहावे. मग सर्व प्राण्यांना ज्याला जे हवे असेल ते मिळेल.
पाप म्हणजे काय? सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्या कमी अधिक प्राबल्याने मनुष्याचे आचरण बनते. रजतमच्या जोराने काम आणि त्यामुळे लोभ, मद, मोह, मत्सर हे शत्रू बलवान होतात. मानव पापाचरणास प्रवृत्त होतो. म्हणून स्वधर्म म्हणजे निष्काम वृत्तीने कर्माचरण. हा गीतेचा मुख्य विषय आहे. भागवत धर्माचे सारही हेच आहे. स्वधर्म आचरणाच्या प्रकाशात सर्वांना पाहिजे ते मिळेल असे ज्ञानेश्वर म्हणतात.
वेदांनी गायलेल्या तमसो मा सद्गमय, ज्याप्रमाणे आगीचा धर्म जाळणे, नदीचा प्रवाहित राहणे, त्याचप्रमाणे मानवाचा माणुसकीचा धर्म आपण मानला आणि त्याचा प्रत्यय प्रत्येकाच्या जीवनात आला तर त्या धर्मरूपी सूर्याचा प्रकाशाने विश्वातील प्रत्येकाचे जीवन उजळून निघेल. ह्याचा परिणाम असा होईल की ज्याला ज्याला जे जे हवे ते मिळेल. कारण जर एका व्यक्तीची मागणी ही जर धार्मिक असेल तर ती दुसऱ्या व्यक्तीचे कर्तव्य असेल. आणि येथे तर माऊलींनी प्राणी जात असे बोलून जगातील यच्चा यावत प्राणीमात्रांच्या धर्माची ग्वाही दिली आहे.